आपले संघर्ष देता म्हणून दादा धनंगे पाटील अगदी दोन महिन्याने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल थेट निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या आवडतच आहे आणि केंद्र सरकार देऊ शकतो हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे त्याविरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन सर्व समाज बांधवाच्या वतीनं आम्ही त्यांचं डिजिटल बनवून त्यांना जोडे मारू आंदोलन इथे करून जाहीर निषेध केलेला आहे जे खासदार आमच्या धाराशिवचा खासदार ओमराजे निंबाळकर हा मराठा लोकांच्या जीवावरती निवडून आला आणि आरक्षणासाठी आधी तो आरक्षणासाठी मी आवाज उठवला हे केलं के ते केलं मत होता आणि आता आरक्षण मिळायला लागलंय तर त्याला ते टोचायला लागलं आहे तो मराठाच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागला आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आज आम्ही त्यांचे डिजिटल बनवून गाढवाच्या गाडवाचं डिजिटल बनवून आम्ही त्याला पायाने पायदळीत तुडवलं